इथे पहा फ्रेंड्स, माझे पहिल्याचे हेअर आणि खूप छान होते, म्हणजे काहीच नॅचरल वाढ होती आणि सगळं म्हणजे केसांचा शिकाकाई साबण होता आणि खाण्यात फिश वगैरे असायचे आणि खूप हेल्थी केस होते माझे तेव्हा. तर आता मी एक्झरसाइज करत असते आणि आता मला बाहेरून केसांसाठी ट्रीटमेंट घ्यावी लागते, हेअर स्पा. तुम्ही आता स्टार्टिंगला पाहिलं असेल तर हे आम्ही आलेलो शॉर्ट टाकलेला तुम्हाला, वडाळे तलावकडे आम्ही वॉकिंगला गेलेलो. तर मी जसा वेळ भेटेल तशी एक्झरसाइज करतेच करते दिवसातून, म्हणजे अर्धा तास तरी काढायचा आपल्या स्वतःसाठी. मग घरी गेले आणि दिवाळी आता तुम्हाला संपत आलेली आहे. पहा, करंजी, ठोस, चहा आणि दुपारी लंचमध्ये डाळ भात बनवलेलं. प्रणित आता दिवाळी झाली निघाला होता, तर त्यांनी नवीन ड्रेस हा घेतलेला, जॅकेट आणि आत 2 टी शर्ट्स घेतलेले. तर तो बोलला आता मी परत येईल लवकर, तर प्राचीच्या बड्डेसाठीच येईल तो. आणि मी हेअर स्पा का केला, तिचे हेअर कटिंग बघून मला म्हणजे माझे केस तर खूपच गळत होते, त्याच्यामुळं पण मग काय माहिती 3 महिने माझे केस असे हेअरफॉल भरपूर होत होता. तर मग तिचे कटिंग बघितले आणि मग मला करावंसं वाटलं.
तर प्रणित आता निघाला आहे. त्याला काही मी टिफिनला थोडंसं भरून दिलं आहे. आता तो बाईक घेऊन येईल येताना नंतर. आता बड्डेलाच येईल बोलला प्राचीच्या. 29-28 नोव्हेंबरला येईल तो. आता बसने गेला. तारीख बघत होता. त्याचं कसं आहे, इकडं आला की इकडं रुळतो, तिकडे गेला का तिकडचाच होतो तो. ऑफिस त्याचं, घरी जे असेल सगळे मित्र मित्र असतात ते लोक. आणि आता बाईकमुळं जातो असा इकडे तिकडे राऊंडला. मिस्टर गेले बाईकवरून पनवेलपर्यंत सोडायला. आणि मी आज बीटचं हे बनवणार आहे. हे वाफवून घेतलं एक बीट. तुम्हाला मी नेहमी ज्युसेस वगैरे दाखवते, तर यावेळेस मी बीटचं कढण हे माझ्या भाची सुनेने बनवलेलं आणि मग तिच्या मी बघितलं चॅनलवरती, तर मला पण ते करून बघावंसं वाटलं. मी सगळं सामान हे गोळा केलं आहे, धनिया पूड, जिरे पावडर, काळी मिरी पूड आणि हे बाकीचं घरात होतं, चिंच नव्हती, ते सगळं आणलं आणि तुम्हाला पण शेअर करण्यासाठी सगळं असं मांडलं होतं. तर ह्या रेसिपी चॅनलवर मी शेअर केलेली आहे बीटचं कढण, तिथे पण तुम्ही जाऊन बघू शकता.
तयार झाले बीटचं कढण आणि तुम्ही जरूर करून पहा. हेल्थी सूप आणि रक्त हिमोग्लोबिन बनण्यासाठी उपयुक्त आहे. तर मी हे बनवलं आणि नेहमी आता बनवते. हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर मी हे धूपसाठी मला खूप दिवसापासून असं पाहिजे होतं, म्हणजे एकदम हळूहळू स्मेल घरात पसरत राहील आणि धूप पण लावायला म्हणजे छान वाटतं मला. हे मी घेतलेलं दिवाळीलाच, लावत असते मी आंघोळी झाले का घरामध्ये थोडा वेळ धूप पण. छान छान फ्लेवरचे धूपचे आणलेले, असे कॅन्डी असतात छोट्या छोट्या आणि ते चालतात 10-15 मिनटं असे स्मेल घरामध्ये पूर्ण पसरतो, प्रसन्न वाटतं घरामध्ये. इथे प्राचीला केक मिळालेला तिच्या ऑफिसकडून. तिची कंपनी आहे जपानची, तर ते जापनीस लोक इकडचं स्वीट त्यांना मागवलं होतं आणि त्यांनी तिकडचं, तर तिच्या बड्डेला केकच मिळाला होता. बघा, छोटूसा आहे हा केक. तर त्यांनी सगळ्या तिथल्या त्यांना दिलेले जे ऑफिसचं वर्क करतात त्यांना. मग आम्ही घरी थोडंसं टेस्ट केली आणि तिला पहिला केक तिच्या ऑफिसकडून मिळाला. तर हे पहा, तिची नेहमी ती बड्डेला इकडंच करते या सलूनमध्ये.
कंडीशनर यूज़ नहीं करते हो क्या आप?
नहीं.
एलोवेरा जेल रहता है, बालों के लिए नहीं.
अच्छा, मुझे वो डॉक्टर ने बोला कि डैंड्रफ है ना.
हाँ, तो वो स्कैल्प के लिए है, बालों के लिए नहीं. बालों के लिए जो है 900 आएगा.
है ना.
थोडासा शेप दिलाय बघ.
20 से ज़्यादा दिख रहा है आपको, 20 से 100% सेम दिख रहा है ना, इसलिए थोड़ा वॉल्यूम आया है।
आणि एवढं
और जो 20 से लेके ज़्यादा रहेगा वो भी आपका 100%।
गरम नाही पाणी.
गरम चाहिए?
म्हणजे
5 मिनट लगेंगे।
प्राचीची हेअर कटिंग झाल्यानंतर मी हेअर स्पाला पहिले हेअर वॉश करून घेतात, त्यांचे शॅम्पू असतात आणि नंतर हे पहा असे सुकवतात. आता मी पण फर्स्ट टाईम मी ते पहिलं केलेलं ना, ते व्हाईट केस ब्लॅक करायचं ट्रीटमेंट केलेली आणि ही हेअर स्पा ट्रीटमेंट आहे. प्लीज हा व्हिडिओ कोण पाहत असेल तर हेअर स्पाच्या किती किमती असतात मला सांगा जरा, कारण यांनीही म्हणजे केस स्मूथिंग पण केले होते त्याच्यामुळं, आणि कार्ड पण मी घेतलं होतं वर्षाचं, त्याच्यामुळं खूप पैसे घेतले. म्हणजे हा स्पा मला 2000च्या पुढेच पडला होता. आता स्टीम देत आहेत. मसाज पण केला, पण ते प्राचीला व्हिडिओ शूटिंग करायला ती विसरली, ती करत होती शूटिंग. मला कॉफी पण दिली होती आणि मला खूप आता बरं वाटत होतं, म्हणजे केस मसाज आणि ट्रीटमेंटमुळं. पहिलं माझं असं असायचं, तेल आई लावून द्यायची आणि मस्त केस राहायचे माझे. तेव्हा एवढं पोल्युशन पण नव्हतं. आता खूप बाहेर केमिकल्स पोल्युशन आहेत, शॅम्पूमध्ये पण खूप केमिकल्स आहेत. तर काय लावायचं वॉश करताना वगैरे खूप प्रश्न आहेत आपल्याला.
मग त्यात आता हे पार्लरची खूप महागडी वाटते मला ही ट्रीटमेंट. आता केस वाचवण्यासाठी काय करणार ना आपण, तर करायचं. आपल्या लुकमध्ये पण फरक पडतो आणि केस म्हणजे हेच होतात, हेल्थीच राहतात. तर हे मी कटिंग केले, स्ट्रेट केले, त्याचे पण त्याने 300 रुपये लावलेत. त्याला फ्री दे बोलले आता त्या ट्रीटमेंटमध्ये हेअर कटिंग, पण तो नाही बोलतो. फ्रेंड्स, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एक एक व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, मेहनत लागते आणि तुमच्यापर्यंत मी येते. तर असेच नवनवीन फायनली बघू शकता असा लुक झालेला आहे माझा आणि खूप छान वाटू लागलेलं मला. माझ्याकडेच बघत राहावं वाटत होतं मला कॅमेऱ्यात आणि मस्त केस मला असे हे वाटत होते. पण हे एक आठवडाभर पण नाही राहत, 2च दिवस राहतात चांगले. हा आज केलेला दिवस आणि दुसरा दिवस, तिसऱ्या दिवशी तर आपलं घाम येतो, वॉश करावे लागतात, मग नॉर्मली होतात तसेच होतात. नाही एवढे मला म्हणजे मी केले, पण मसाज वगैरे हेड मसाज मिळाला, झोप पण चांगली येते हे स्पा केल्यानंतर आणि केसांना स्टीम वगैरे मिळते ना, ते एक चांगलं वाटलं मला. आणि आम्ही आलो इकडे सूप प्यायला, मिस्टरांना झालेली सर्दी, तर ते बोलले की आता घरी जाऊन जेवण बनवणार कधी, तर सूप पिऊया. मग मी कॉफी पिलेली, आता मला 10-15च मिनटं झालेले. मग मला बोलले, मी त्यांना म्हणलं तुम्हीच प्या सगळे सर्दीमुळं, आणि जेवण पण मग तुम्हाला नसलं तरी चालेल. म्हणजे प्राचीने हे नूडल्स घेतलेले.
संपवणार.
झालं ठेवलेत बघा की सूप पिलं. China city.
इथे पहा, आता थंडी सुरू झालेली, तर आम्ही आता बाहेर जाण्याचा पण प्लॅन होता तिच्या बड्डेला. तर मला बोलले स्वेटर ऑफिसमधून पण ह्यांना दोन मिळणार होते, एक फुल हँड आणि एक शॉर्ट हँड. तर मला बोलले आहे तर तुला होईल एक. तर मुंबईला कसं आहे, थंडी असू नसू हे विकायला निघतातच ब्लँकेट, स्वेटर. एक पसंत मला तर मी घेऊन टाकला आणि खूप सुंदर तिथे ब्लँकेट्स होते. तर मग गावाला पण एक आमच्या सासूबाईसाठी घ्यायचं आहे आता त्यांना थंडीसाठी, गावाला खूप असते थंडी. मग आम्ही स्वेटर खरेदी करून घरी गेलो.
आपलं पूर्ण थांबवलं मेन रोड आहे ना पुरा.
नाही म्हणजे तू त्यांनी स्वतःहून सांगितलं ना.
वरचा नाही हो.
देखिए कितना क्यूट है. <laughs> बसलेला बघितला का कसा? देखिए कितना क्यूट है. तेलाचं कॅन्सल करायला लावलं. ये देख, सब गँग है ये. ती संपल्या का? आहेत. घेतल्या दोन. घरी आल्यावर बघा असे खोलले आणि खूप छान स्मूथ असे वाटत होते मलाच. तर मी पहिले ना क्लिनिक प्लसची ॲडव्हर्टाईज असायची ना, छान अशी बघा ती मुलगी करायची ॲडव्हर्टायझिंग शॅम्पूची. घरी आले, चेहरा वगैरे धुतला आणि सिम्पल खालचंच स्ट्रेट कट केले आणि हे समोरचे थोडेसे कट केलेत. चला आता मला भाजी निवडते. पसारा आपला हा भाजीचा आहे काढते. केस तुम्हाला पैसे किती गेले काय गेले सांगेल. चला फ्रेंड्स, काळजी करू नका, आयुष्य खूप सुंदर आहे आणि असेच प्रेम चॅनलवर देत राहा, करत राहा. Thank you so much.